नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. वेतन आयोगामध्ये मोठी शिफारस, तर पेन्शनमध्ये 20 ते 30% वाढ होणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा होती. आता या निर्णयामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळाल्याचे संकेत मिळालेले आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे आता वेतनात किती वाढ होईल याबद्दल अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहे. चला तर आज आपण ही वाढ कशी आणि किती होईल याबद्दल अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसह निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याची अपेक्षा आहे. सध्या सरकारच्या कर्मचाऱ्यांना, निवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वेतन आणि पेन्शन मिळत आहे. दोन सदस्यांची नियुक्ती केली जाणार असून आता त्यानंतर पेन्शन आणि वेतनाच्या सुधारणा निश्चित केल्या जाणार आहे. वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये फिटमेंट फॅक्टरचा 2.5 ते 2.8 दरम्यान गृहीत धरल्यास सध्या 9,000 रुपयांची पेन्शन ही थेट 22,500 ते 25,200 रुपयापर्यंत वाढू शकते. आठव्या वेतन आयोगातून आता पेन्शनमध्ये सरळ 20 ते 30% वाढ होणार आहे.